नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कामं सगळी उरकली. दहावीचे पेपर संपलाय, दहावीवाला इथं बसलाय. होय, कसा बोलतोय बरोबर. आता घरीच उन्हाळगिरी करायला. मग आता बोलतो जा अजून बाहेर जा, बाहेर जा. बडबड चालू पोरांची. आता जर कॉलेज चालू होत नाही तर त्यांचा असंच तमाशा. इकडं खेळायला जा, तिकडं खेळायला जा, याची किटकिट आण, त्याची किटकिट आण, घरामध्ये भांडण आण, तेच चालू होईन आता. नको नको होईन आता. अख्खा मे महिना जायचं आहे अजून. मास तर अर्धा झाला आहे. मे, मार्च, एप्रिल, मे, जून. जून महिन्यामध्ये 15 तारखेला शाळा चालू होईल. मग शांत वाटन शाळेत जायला लागल्यावर. दिवसभर पोरं आता खेळतच बसणार. बॅट बॉल, बॅट बॉल खेळतीन, हे खेळतीन, दिवसभर घरामध्ये तमाशा पोरांचा. पोरं म्हणजे तमाशा धमाल करत राहतात. याची किटकिट, त्याची किटकिट, आजूबाजूवाल्यांची भांडणं. काय बोलायचं आता? जवळ कॉलेज चालू होत नाही तवर शाळा चालू होत नाही तर असंच आता सगळ्यांची बाचाबाच करायची रोज रोज, सगळं सर्वांची बाचाबाच करायची. नको काय करतात. त्यांना पोटात पण दुखतं. दररोजात खेळत असलं तरी त्यांचा त्रास असं असतं इथं. असं समजून नाही घेत, समजून घ्यायला लागतं सर्व गोष्ट. सगळी कामं उरकली आता. आणि मी कशासाठी व्हिडिओ बनवते, काल एक फेक IDचा आलेला, म्हणजे गेमर होता तो, तो घाण कमेंट करायचा. त्याला पक्का झापला, म्हणलं हाच. नंतर बोलतो सॉरी. अरे घाण कमेंट करतो, नंतर बोलतो सॉरी, हे काय? पहिले तुम्ही कमेंट टाकायच्या घाण फेक आणि नंतर सॉरी बोलायचं, हे कंचं न्याय आहे? पहिले विचार करूनच कमेंट करायच्या ना, की आपण कसं कमेंट करायच्या, कशा नाही कमेंट करायच्या, ते विचार करूनच करायचं. मग नंतर सॉरी बोलतोय. घाण कमेंट करायच्या, नंतर सॉरी बोलतोय. असली नालायक माणसं आहे. त्यांना त्यांच्या घरी आई बहीण नाही ना, त्यांच्या आई बहिणीला पण असंच बोलत असन, घाण कमेंट कर, बस शब्द वापरत असन घाण घाण. आईला बोलत असन, बहिणीला बोलत असन, सर्वांना असेच घाण शब्द बोलत असन, वापरत असन.
नालायक माणसं आहेत. एक एक नमुने पैदा झाल्यात निर्लज्जासारखी. त्यांना काय लाज लज्जा नसेल ना, ठेवलं असेल गावनाड्यागिरी करायला. असं काल डोकं फिरलं होतं माझं. काल पक्का झापलं. मग शेवटी त्याला ब्लॉक करायला लागलं, ब्लॉक करून टाकलं. मला सॉरी बोलून काय फायदा आहे? पहिलं घाण कमेंट करायची, नंतर सॉरी बोलायचं काय? हे कंचा न्याय आहे? अशी लोकं असतात, काय बोलायचं. चला, ओके, बाय.